जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तेवीस जुलै आधी श्रद्धा मंग कृती नंतर अनुभव बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात गुरु आज्ञाप्रमाणे वागणाऱ्याला कधीही नड येत नाही राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसे मिळेल याची काळजी नसते तसे गुरुचा आधार आहे आपल्याला आहे असे ठाम समजणाऱ्याला कसली नळ असणार लांब उडी घेण्यापूर्वी चार पावले मागे जावे लागते परिसापाशी सोने व्हायला रुपयाला लोखंड व्हावे लागते तसे गुरुचा पाठीराख्यापणा असून आपल्याला जी अधोगतीशी वाटते ती पुढच्या महत्त्व कार्याची पूर्वतयारीच होय बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवीत असताना मधून मधून हात काढून घेतो पण मुलाची खात्री असते की हा आपल्याला बुडू देणार नाही तसा आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी आपण आजारी पडलो तर आपणच पैसे देऊन डॉक्टरांवर विश्वास श्रद्धा ठेवतो औषधांची काही माहिती नसताना ते आपण घेतो व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही डॉक्टरांवर विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही आधी श्रद्धा मग कृती आणि नंतर कृतीच्या फळाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे परमार्थामध्ये आपण त्याच मार्गाने जावे व्यवहारात तुम्ही एकमेकावर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जरी भगवंतावर ठेवलीत तरी भगवंत तुम्हाला खात्रीने समाधान देईल आगगाडीत ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्थ झोप घेतो त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे ड्रायव्हरपेक्षा भगवंत नक्की श्रेष्ठ आहे परमार्थात अंधश्रद्धेची मुळीत गरज नाही पण तिथे श्रद्धेशिवाय मात्र मुळीत चालायचे नाही सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा असणे ही फार भाग्याची गोष्ट आहे खरे म्हणजे अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला आज आपल्यापाशी ती नाही तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया आधी पुष्कळ कर चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे पण एकदा ते ठरले की मग निश्चयाने आणि श्रद्धेने त्याच्या साधनात राहावे आपण परमात्म्याजवळ मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझे समाधान भंगू देऊ नकोस माझा मीपणा काढून टाक तुझा विसर पडू देऊ नकोस मला अमुक एक तुझ्याजवळ मागावे अशी इच्छा देऊ नकोस नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे बोधवाक्य श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही प्रवचनाच्या शेवटी मी जय श्रीराम नामाचा जग करणार आहे जय श्रीराम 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या वचनाचा शेवट करते धन्यवाद